नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या नवव्या म्हणजे धनु राशीच्या ऑगस्ट दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण माहिती करून घेणार आहोत. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशीनुसार आपण माहिती करून घेतो आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही. कारण का तर मंडळी, आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार ह्या दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य तितकंच महत्त्वाचं आहे, ते विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवायला मिळतात, अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय संपूर्ण महिन्यामध्ये व्हिडिओच्या शेवटच्या भागात, व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठीच पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून सुरू झालं असून चो चौदा मे पंचवीस पर्यंत आपल्या राशीला सहाव्या घरातून हे भ्रमण असणार आहे. कुंडलीमधलं सहावं घर हे शत्रुस्थान, रोगस्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे काय असणार आहेत गुरुग्रहाची शुभ अशुभ फळे या संपूर्ण मे दोन हजार पंचवीस पर्यंत वर्षभरासाठी. तसेच शनिग्रह एकोणतीस जूनपासून झाला आहे वक्री आणि एकशे अडतीस दिवसांसाठी म्हणजे पंधरा नोव्हेंबरपर्यंत तो वक्री राहणार आहे. त्याचे काय बरं परिणाम असणार आहेत हे पाहण्यासाठी या दोन्ही व्हिडिओंची लिंक ना खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ अभ्यासा. आता जाणून घेऊया आत्ताचा हा ऑगस्ट महिना आपल्या धनुराशीसाठी नक्की काय सांगतो आहे. या महिन्यामध्ये आपल्या पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ कुंडलीच्या सहाव्या घरातून सव्वीस ऑगस्टपर्यंत, भाग्यस्थानाचा स्वामीग्रह रवी सोळा ऑगस्टपर्यंत कुंडलीच्या आठव्या घरातून गोचर भ्रमण करतोय. दोन घटना वेगळ्या आहेत, कारण कुंडलीचं सहावं आणि आठवं बारावं ही तिन्ही घरं अशुभ समजली जातात. तर कुंडलीच्या शुभस्थानाचे ग्रह रवी मंगळ जेव्हा अशुभ घरातून गोचर भ्रमण करत असतात तेव्हा आपल्याला अतिसावधानता ठेवायची असते गरज या संपूर्ण काळात व्यवहारातील प्रत्येक गोष्टींमध्ये. अशा वेळेला कारण नसताना काही कार्यांमध्ये अचानक अडचणी निर्माण होण्याची शक्यता वाढते. वातावरणातील ताणतणाव वाढतात, आरोग्याच्या कुरबुरी वाढतात, काही जुन्या समस्या पुन्हा नव्याने समोर येतात. अशा परिस्थितीची निर्मिती होते, म्हणून काळजी घ्या. आणि म्हणूनच हा महिना आपल्याला कुठल्याही महत्त्वाच्या कार्यासाठी नियोजन करतेवेळी अत्यंत सावधानता ठेवूनच करायचं आहे असं सांगत आहे. अशा काळामध्ये आपल्या कामातील उत्साह, वेग, चैतन्य कमी होऊन थोडंसं नैराश्य मानसिक दृष्टिकोनातून यायला लागतं, शक्यता वाढते. आणि म्हणूनच आपल्याला अशा निराशा वाढवणाऱ्या प्रसंगापासून स्वतःला लांब ठेवायचं आहे, प्रयत्न करायचा आहे सकारात्मक वागण्याचा आणि विचारांचा. काही नकारात्मक विचारांचे लोक आपल्या संपर्कात, सहवासामध्ये असतील तर त्यांना काही काळासाठी लांब ठेवायचं आहे या महिन्यात. अर्थात काही गोष्टी आपल्या हातात असतात तर काही गोष्टी आपल्या हातात नसतात, परंतु ज्या ज्या गोष्टी आपल्या हातात या दृष्टीने आहेत त्यामध्ये आपल्याला ही काळजी अवश्य घ्यायची आहे. पंचमेश मंगळ ग्रह गुरुग्रहाबरोबर सहाव्या घरातून भ्रमण करतेवेळी आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाया या काळात वाढतात. त्यामुळे कामामध्ये अडचणी येऊ शकतात, कामामध्ये विलंब होऊ शकतो, परंतु हा मंगळ ग्रह आपल्या विरोधकांच्या कारवाईला पराभूत करायला मदत करतो आपल्याला. तरीसुद्धा आपल्या वेळेचा मात्र उगाचच अपव्यय मात्र या काळात विरोधकांच्या मागे लागल्यामुळे होताना दिसतो. त्यातच भाग्यस्थानाचा स्वामीग्रह रवी सोळा ऑगस्टपर्यंत कुंडलीच्या आठव्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे सरकारी कामामध्ये अचानकपणे अडथळे येताना दिसतात. तर म्हणावं तसं कामामध्ये आपल्या वरिष्ठांकडून सहकार्य मिळताना दिसत नाही. मात्र या सगळ्यांमध्ये महिन्याच्या या पहिल्या पंधरवड्यात आपल्याला मात्र साथ मिळत राहणार आहे ती आपल्या वैवाहिक जोडीदाराची. कारण आपल्या सातव्या घराचा स्वामीग्रह बुध चोवीस ऑगस्टपर्यंत भाग्यस्थानामध्ये असणार आहे, ज्यामुळे आपल्याला अडचणी जरी आल्या तरी बुधग्रहाची साथ आपल्याला अपयशी होऊन देणार नाही आणि या सगळ्यांमध्ये आपलं मनोबळ वाढवण्याचं काम आपला वैवाहिक जोडीदार करणार आहे. तसेच या काळामध्ये आपल्या जोडीदाराच्या कार्याची गती मात्र चांगली वाढलेली दिसेल, तेव्हा त्यांना अवश्य जेवढं होईल तेवढं आपणही सहकार्य करा. या सगळ्या परिस्थितीमध्ये सकारात्मक बदल रवीच्या गोचर भ्रमणानंतर म्हणजे सोळा ऑगस्टमध्ये नंतर होताना दिसेल. कारण रवी ग्रह अग्नितत्वाचा ग्रह आपल्या भाग्यस्थानामध्ये आपल्याच राशीत सिंह राशीमध्ये येतोय. कारण तसेच हा रवी ग्रह आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह सुद्धा आहे, ज्यामुळे इथून पुढे म्हणजे सोळा ऑगस्ट नंतर आपल्या कामातील ऊर्जा आणि नवचैतन्य पुन्हा आपल्याला मिळून पुन्हा पहिल्यासारखे आपण आपल्या कामाची घोडदौड सुरू ठेवू शकाल, कमबॅक करू शकाल. विरोधकांना ओळखण्याची सुंदर संधी या महिन्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे अधिक सावधानता ठेवून कामं करणं या दुसऱ्या पंधरवड्यात आपल्याला सहज शक्य होणार आहे. ज्यांचे काम सरकारी क्षेत्राशी संबंधित आहे त्यांनी सरकारी कामाची टेंडर मिळवण्याच्या दृष्टीने या दुसऱ्या आठवड्यात प्रयत्न वाढवायला हरकत नाही. त्याचवेळी भाग्यस्थानातून व्यापाराचा ग्रह बुध सुद्धा रवी ग्रहाला साथ देईल, ज्याचा लाभ व्यापारी वर्गाला लाभाचा राहील. चोवीस ऑगस्ट नंतर बुध ग्रह वक्री होऊन आठव्या घरात येतोय. अशा वेळेला व्यापारामध्ये नवीन क्लायंट्स बरोबर उधारीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये मात्र वाढवू नका. तर हा योग व्यवसायाच्या निमित्ताने परदेशवारी घडवेल, मात्र खर्च सुद्धा वाढवताना दिसतो आहे हा शेवटच्या आठवड्यातला बुध. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींनी जरा अधिक लक्ष दिलं तर चांगल्या पगाराची नोकरी मिळण्याची संधी या महिन्यामध्ये उत्तम आहे. सोळा ऑगस्ट नंतर भाग्यात येणारा रवी ग्रह पितृक संपत्तीच्या लाभाचे योग आपल्यासाठी तयार करतो आहे. तर वडिलांच्या सपोर्ट या काळामध्ये चांगला मिळत राहील. वडिलांबरोबर मिळून काही कामकाज करणार असाल, नवीन कार्याचा शुभारंभ करणार असाल तर अवश्य विचार करू शकता. मंगळ ग्रहाची साथ विद्यार्थ्यांना मात्र विशेष अनुकूल राहील संपूर्ण महिन्यासाठी. फक्त अति आत्मविश्वास सांभाळायचा आहे. Computer engineering, Electronic engineering, mechanical engineering, civil engineering, robotic आणि स्पेस इंजिनिअरिंग अशा अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये, त्याचप्रमाणे hotel management, accounting, business management, share market अशा विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या किंवा घेण्याच्या विचारात असलेल्या विद्यार्थ्यांना या महिन्यातला हा संपूर्ण कालखंड मात्र यश मिळवून द्यायला उत्तम साथ देणार आहे. सोळा ऑगस्टपर्यंत कुंडलीमध्ये आठव्या घरातून गोचर भ्रमण करणारा रवी ग्रह पराक्रम स्थानातील शनी ग्रहाबरोबर षडाष्टक योग करतो आहे. दोघे एकमेकांपासून सहावे आणि आठवे असणार आहे, जो अत्यंत अशुभ समजला जातो, विशेष करून नकारात्मक विचार वाढवायला हा मदत करतो. तसेच स्वभावामधली चिडचिडपणा सुद्धा वाढवतो. ज्यांना ब्लड प्रेशर, हृदयविकार, संधिवात याचा त्रास आरोग्याच्या दृष्टीने आधीपासून आहे, त्यांनी म्हणूनच या काळात म्हणजे पहिल्या पंधरवड्यात विशेष सावधानता ठेवावी आपल्या तब्येतीच्या बाबतीत. तसेच शनी रवीचा हा जो षडाष्टक योग आहे, ज्यांना दृष्टीदोष आहे, ज्यांना दम्याचा आजार आहे, त्यांच्यासाठी विशेष गंभीर समजला जातो. तेव्हा कृपया काळजी घ्या, योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागा. संततीचा निर्णय जर या काळात घेणार असाल तर डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्यायला विसरू नका. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपल्याला चांगलं यश संपादन करण्याची शक्यता आहे, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे आपल्याला यशस्वी बनवण्यासाठी चांगलं सुंदर, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी करतं मदत, याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा पहा. तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी संपूर्ण माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन फोनवरूनच केलं जात असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून आपण आमच्याबरोबर सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार केला तर या महिन्यामध्ये banking, finance, power, electronic, F M C G, I T, chemical, engineering हे सेक्टर आपल्या राशीला उत्तम राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा आहे. सोळा ऑगस्टपर्यंत मात्र सावधानता ठेवून ट्रेडिंग करा, काही नवीन स्क्रिप्ट शोधा. तर मंडळी, ही होती सर्व महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य आपण ऐकतोय, अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. हे चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्याभरात सगळ्या बारा राशीतून बारा घरांमधून होत असतं.
असं हे गोचर भ्रमण चंद्राचं राशीला जेव्हा सहावं, आठवं, बारावं असतं तेव्हा या दिवसामध्ये काळजी घ्यावी लागते आणि काळजी घ्या असं ज्योतिषशास्त्र सांगतं. या महिन्यातील चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहे तीन चार, तेरा चौदा, सव्वीस सत्तावीस, तीस एकतीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर प्रचंड काळजी घ्या. आपली मानसिक शांतता ढळून देऊ नका आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये राहणार आहे आपल्या राशीला एक दोन, पाच ते बारा, पंधरा ते पंचवीस आणि अठ्ठावीस एकोणतीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करणार असाल अवश्य या काळात करू शकता. निर्णय घेणार असाल अवश्य घ्या. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक जाणीवपूर्वक मुद्दाम खाली दिलेली आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये देतो आम्ही, अवश्य पहा, उपयोगी पडतील. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी सूर्याचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः एक माळ अवश्य पठण करा. तर गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जेवढा वेळ मिळेल, अगदी रोज मिळाला तरी रोज वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती धनुराशीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. आवडत असेल व्हिडिओ तर लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने श्रावण महिना आलेला आहे. आपण दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत. विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी. भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मगाशी सांगितलेला तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक आपण ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख, सुदर्शन यंत्र याची सुद्धा माहिती घेऊन आपण अवश्य ती ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, अशी होती धनुराशीची माहिती या ऑगस्ट महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आणि हो, आपल्या सगळ्यांना हा संपूर्ण महिना सुख समृद्धीचा, आनंदाचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.